AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहमदनगर जिल्ह्याचे युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अमितजी भांगरे यांच्या एका विधानावर या तालुक्याचे आमदार साहेब किरणजी लहामटे साहेबांनी ज्या पद्धतीची प्रतिक्रिया दिलेली आहे ती काय या तालुक्यातल्या जनतेला रुचलेली नाही, ती भावलेली नाही, पक्षाच्या कार्यकर्त्यांनाही आवडलेली नाही. त्यामुळं अतिशय चुकीच्या अशा प्रकारचं विधान त्यांनी केलेलं आहे. याच्यामध्ये त्यांचा जो उल्लेख आलेला आहे की त्यामध्ये स्पष्टपणाने ते म्हणतायत की भांगरे साहेबांच्याबद्दल ज्या प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केली की ज्यामध्ये ते म्हणतायत की अकोले तालुक्यामध्ये भांगरे साहेबांना पडलेली मतं किती, तर ते सातत्यानं सातत्यानं सांगतायत की 27,000 मतं त्यांना एका निवडणुकीमध्ये पडली होती. परंतु किरण लहामटे साहेबांना आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं भांगरे साहेबांचा उल्लेख करून बोलतायत त्या अगोदर तुम्ही 10 वेळा एका गोष्टीचा विचार करायला हवा की अमित भांगरेने जी काही प्रतिक्रिया दिलेली आहे त्या प्रतिक्रियेचा चांगल्या बारकाईनं तुम्ही अभ्यास करायला हवा होता, ती ऐकायला हवी होती आणि नंतर त्यावर प्रतिक्रिया द्यायला हवी होती. ते असं म्हणत होते की जे जे लोक पवार साहेबांची साथ सोडून गेलेली आहेत, ज्या लोकांनी मूळ पक्षाबरोबर गद्दारी केलेली आहेत, त्यामध्ये काय फक्त एकटे लहामटे साहेब नाहीत, ही फूट महाराष्ट्रात पडलेली, महाराष्ट्राबरोबर ती अकोल्यापर्यंत तुमच्यापर्यंत तुम्ही पण सोडून गेलेले आहेत. म्हणून ह्या सर्वंकष अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं पवार साहेबांना सोडून गेलेली जी जी लोकं आहेत या सगळ्यांच्या संदर्भामध्ये त्यांचं ते विधान होतं. ते काय फक्त तुम्हाला उद्देशून किंवा एकट्यासाठी असं ते नव्हतं, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया दिली की भांगरे साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, भांगरे साहेब ज्या वेळेला होते तर त्यांच्याचमुळे तुम्हाला जिल्हा परिषदेची राजूरचं जी काही उमेदवारी मिळाली, ज्याच्यामध्ये तुमचा भरघोस अशा प्रकारचा मताने विजय झाला, त्यामध्ये भांगरे साहेबांचं योगदान किती होतं हे एकदा आदरणीय लहामटे साहेबांनी तपासून पाहावं. दुसरा मुद्दा असा आहे की राहिला प्रश्न मतदानाचा, परंतु गेल्या 40 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कणखर, सक्षम, भक्कमपणानं लोकशाहीला जिवंत ठेवणारा या तालुक्यामध्ये जर सक्षम कोणी विरोध केला असेल तर ते एकच नाव येतं, ते म्हणजे अशोकराव भांगरे साहेब. अशोकराव भांगरे साहेबांनी या तालुक्यामध्ये एकतर्फी विरोधी पक्षाची जी जबाबदार भूमिका होती ती अतिशय भक्कमपणे निभावलेली. आणि दुसऱ्या बाजूनं भांगरे साहेबांचा मताधिक्याचा आलेख जर तुम्ही पाहिला तर अगदी 1989 पासून ते चक्रावर त्यावेळेला चिन्हावर उभे होते, तेव्हापासूनचा संघर्ष आहे. फक्त मतासाठी निवडून येण्यासाठी आणि काहीतरी फक्त आमदारकी मिळेल याच्यासाठीचा साहेबांचा संघर्ष नव्हता. तर या तालुक्यामधल्या तमाम सर्व कार्यकर्त्यांना, या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला एक ताकद देण्याचं काम, त्यांचा एक आवाज बुलंद होण्याचं काम त्यांचे ज्या काही समस्या आहेत, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, हे एकत्र सगळे प्रश्न घेऊन समाजासाठी लढण्यासाठी ते विरोध करत होते. फक्त आमदार होण्यासाठी ते लढत नव्हते. म्हणून ते सक्षमपणानं आणि भक्कमपणानं त्यांनी विरोध केलेला आहे. म्हणून त्यांच्यावरती बोलत असताना त्यांचा मताधिक्याचा आलेख जर आपण पाहिला तर विशेषतः 2004 साली जी काही निवडणूक झाली आणि एक ऐतिहासिक अशा प्रकारची सभा तुम्ही पाहिला असेल की इतिहासामध्ये अकोले तालुक्यामध्ये एवढी मोठी सभा कोणामध्ये धमक नव्हती, ती सभा घेण्याची ताकद ही भांगरे साहेबांमध्ये होती. ITIचं एवढं भव्य दिव्य मैदान जे आहे ते मैदान संपूर्ण भरून टाकलं आणि ते भरून सुद्धा रस्त्यावरती कार्यकर्ते लोक उभे होते. उत्स्फूर्तपणानं लोकांनी ती निवडणूक हातात घेतली होती, लोक त्याच्यामध्ये स्वतःहून पुढे आलेले होते. आणि त्यावेळेला भांगरे साहेबांना जे काही मतदान पडलं होतं ते मतदान होतं 68,485. त्यावेळेला समोरचे जे काही उमेदवार होते विरोधी त्यांना पडले होते 73,405 मतं. या दोघांमधला जेव्हा आपण फरक तपासायला जाऊ तर त्यावेळेला त्या निवडणुकीचा साक्षीदार मी पण आहे. तर लाल बावट्याच्या तिकिटावर आदरणीय लहामटे गुरुजी उभे होते आणि त्यांना त्यावेळेला मला वाटतं 4, 4.5, 4.75 हजार अशी काहीतरी मतं पडली होती. मग ज्यावेळेला आपण 2019ला जी काही परिवर्तनाची हाक दिली आणि ज्या परिवर्तनाच्या हाकेला या तालुक्यातल्या भांगरे साहेबांनी सर्वांची वज्रमूठ एकत्र करून, सर्व विरोधी पक्ष एकत्र करून, सर्वांना शांत करून एकाशी एक अशा प्रकारची भूमिका घेतली, ती भांगरे साहेबांनी घेतली होती. परिवर्तन असंच झालेलं नाही. परिवर्तन होताना परिवर्तनासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी होत्या हे सगळं घडवून आणण्यासाठी आणि जुळवून आणण्यासाठी त्या सगळ्या गोष्टी पूर्ण ताकदीनिशी भांगरे साहेबांनी केल्या. त्यामुळे हे परिवर्तन झालं. हे जे तुम्ही जे बोलतायत की 1,13,000 1,13,000 ही मतं अशीच पडलेली नाहीत. त्याच्यासाठी आमच्यासारखे तर होतोच, पण त्याच्याचबरोबर भांगरे साहेबांचं त्याच्यामधलं योगदान हे किती मोठं होतं की त्या योगदानामुळे तुम्हाला आमदार होता आलं. त्यामुळं भांगरे साहेबांच्याबद्दल बोलत असताना मला वाटतं आपण जबाबदारीनं बोलावं, विचारपूर्वक बोलावं, कारण तालुक्याचे तुम्ही लोकप्रतिनिधी आहात. त्यामुळं मतांच्या बाबतीमध्ये 27 पडले, 20 पडले, 12 पडले असं म्हणण्याला काही अर्थ नाही. भांगरे साहेबांनी तोडीस तोड विरोध केलेला आहे. 1999ची निवडणूकसुद्धा मला आठवते. 1999च्या निवडणुकीमध्ये अतिशय निसटता पराभव झाला आणि लोकशाहीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडतच असतात. एकदा राजस्थानचे एक मुख्यमंत्री होते CP Joshi. या CP जोशींना फक्त एका मतावरून त्यांचा पराभव झाला होता. प्रचंड जनाधार, प्रचंड लोकप्रियता होती. लोकशाहीमध्ये असं होतच असतं. का याच्या अगोदर अशी काही घटना घडलेल्याच नाहीत का? आंबेडकर पडलेले आहेत, इंदिरा गांधी पडलेले आहेत, ही तर फार देशपातळीवर काम करणारी फार मोठी माणसं होती. त्यामुळे ते मतं किती पडले, भांगरे साहेबांचं व्यक्तिमत्व हे मतात मोजण्या इतपत ते छोटे नव्हते. मतांशी त्याची तडजोड होऊ शकत नाही. आणि तुम्ही केलेलं विधान हे लोकांना भावलेलं नाही, लोकांना आवडलेलं नाही, लोकांची त्याच्यावर संतप्त प्रतिक्रिया आहे. त्यामुळे तुम्ही हे विधान उलटं मागे घ्यावं.
कारण लोकांमध्ये फार अस्वस्थता आहे, लोकांमध्ये त्याबद्दलची चीड आहे. त्यामुळे मतं आणि भांगरे साहेब हे समीकरण होऊ शकत नाही. या तालुक्यानं भांगरे साहेबांना लोकनेता ही पदवी दिलेली. पदव्या घ्यायला लोकांना अनेक उमरे झिजवावे लागतात, पण जी प्रतिक्रिया, जी भावना, जी आपुलकी, जे प्रेम जे लोकांमधून उदयाला येतं, लोकांमधून पुढे येतं, ते प्रेम म्हणजे लोकनेता ही पदवी त्यांना दिलेली. अशी फार थोडी लोकं आहेत. त्यामुळे भांगरे साहेबांचं मताधिक्य 99ला ते काठावर गेलेले आहेत. 2004 साली सुद्धा तुम्ही आता आकडा ऐकलेला, 68,485 त्यावेळेला मतदान झालेलं आहे. आणि त्यावेळच्या निवडणुकीमध्ये 2004 साली जर असं बोललं तर कदाचित आपल्याला राग येऊ शकतो. जर लहामटे गुरुजी त्यावेळचे उमेदवार नसते तर भांगरे साहेब त्यावेळचे नक्की विजयी उमेदवार असते आणि ते या तालुक्याचे आमदार असते. म्हणून हा तालुका, आपण या तालुक्याचे फार जबाबदार आमदार आहात असं आम्ही समजतो. म्हणून काही जबाबदारीनं गोष्टी कराव्यात, काही जबाबदारीनं बोलावं. स्वर्गीय अशोकराव भांगरे आज आपल्यामध्ये नाहीत. कदाचित अमितजींनी जे काही विधान केलं ते विधान हे काही तुमच्यासाठीचं नव्हतं, ते सर्वसमावेशक होतं, राजकारणावर आधारित होतं, लोकशाहीच्या आधारावर आधारित होतं. या तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जी फूट पडली त्याच्यावरचं ते मत होतं. ते वैयक्तिक कोणाला लागण्याचं काही कारण नाही. त्यामुळं त्यांचे वैयक्तिक जे काही व्यवसाय असतील, उद्योगधंदे असतील, प्रत्येकजण स्वतःच्या कष्टातून उभा राहतो. महाराष्ट्रामध्ये आजही मद्य विक्रीचा धंदा असेल, वेगवेगळे लायसन्स असतील, या सगळ्यांमधून राज्य सरकारला 21,500 कोटीचा महसूल जातो. त्यामुळे हे लायसन्स जे असतात हे सरकारी असतात आणि व्यवसाय फक्त तेच करत नाही तर सबंध महाराष्ट्रात देशामध्ये व्यवसाय लोक करतात, अनेक अर्थानं करतात. आणि त्यामुळं आमचं स्पष्टपणानं ही भूमिका आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चिन्ह कोणाचं असेल कोणाचं नसणार हा मुद्दा ना तुम्ही ठरवू शकतो ना आम्ही ठरवू शकतो. पण या देशातली आणि तालुक्यातली जनता एका चिन्हावर विश्वास ठेवते, ते म्हणजे शरद पवार साहेब. शरद पवार साहेबांवर जनतेचा विश्वास आहे आणि जनतेचा विश्वास शरद पवारांवर आणि शरद पवारांचा विश्वास जनतेवर आहे. त्यामुळे शरद पवार हेच आमचं चिन्ह, शरद पवार हाच आमचा विचार आणि जे शरद पवार गोरगरीब आणि फाटक्या तुटक्या माणसांच्या भल्याचा विचार करतात तोच विचार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमचा आहे. आम्ही त्या विचाराबरोबर आहोत. आम्हाला पक्षाच्या चिन्हाचं फार महत्त्व नाही, ते निवडणूक आयोग ठरवेल ते चिन्ह कोणाला द्यायचं. त्या लोकशाही विचाराचा आणि त्या कायदेशीर बाबींचा निवडणूक आयोग निर्णय घेणार आहे, त्याचा आम्ही सन्मान करतो. मुद्दा हाच आहे की आमच्या दृष्टीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जनता जनता जनार्दन, लोकशाहीमध्ये जनता जनार्दन हेच आमचा पक्ष, हीच आमची निशाणी आणि पवारसाहेब आमचे नेते आहेत, तीच आमची खरी निशाणी. त्यांच्या नावावर, त्यांच्या विचारावर आम्ही जनतेत जाऊ, जनतेला सांगू काय सांगायचं ते, आणि त्यातून आम्ही पुढे पाहू.
निवडणुका कशा जिंकायच्या, मतं कशी मिळवायची, लोक ठरवणार आहेत. हे ना तुम्ही ठरवू शकतो, ना मी ठरवू शकतो, ना बाकीचे लोक ठरवू शकतात. त्यामुळं अशा काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती परत अशा प्रकारचं विधान तुम्ही कृपया करू नये. आमची सर्वांना जाहीरपणे अशा प्रकारची मागणी आहे, कारण जनतेमध्ये तशा प्रकारची प्रतिक्रिया उमटते. अनेक लोक फोन करून सांगतायत, अनेक लोक खाजगीत बोलतायत, सार्वजनिकरित्या बोलतायत. त्यामुळं भांगरे साहेबांमुळे या तालुक्यामध्ये फार मोठी एक शक्ती आहे. भांगरे साहेबांमुळेच तुमचं राजकीय भवितव्य घडलेलं आहे. त्यांचं योगदान विसरता येणार नाही. इतक्या लवकर जर आपण विसरायला लागलो तर मला वाटतं या अशा प्रकारच्या याला काही अर्थच उरत नाही. कारण जो माणूस काही आपल्यासाठी करतो त्याची किमान काही जाणीव ठेवली पाहिजे आणि त्या जाणीवेतून उतराई होण्यासाठी काही करता आलं तर करावं. परंतु अशा प्रकारचं त्यांच्याबद्दल बोलणं हे मला वाटतं व्यावहारिक नाही, योग्यतेचं नाही आणि ते न पटणारं आहे.
आमदार डॉक्टर लहामटे यांच्या प्रतिक्रियेनंतर सोशल मीडियामध्ये दोन व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहेत. त्यातला पहिला व्हिडिओ असा आहे की ते एका ठिकाणी जनता त्यांना पैसा देत आहे मदत म्हणून आणि त्यांच्यासोबतच अमितजी भांगरे हे पण उभे आहेत, ते पण त्यांना मदत करत आहे जनतेकडून पैसा गोळा करून त्यांना मदत मिळावी म्हणून. आणि दुसरा एक व्हिडिओ चांगला व्हायरल होतोय तो असा की ते जेव्हा इलेक्शनचा अर्ज भरायला गेले होते त्यावेळेला त्यांच्यासमोर त्यांच्या पुढे सगळ्यात पुढे जे चालत होते ते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेब होते.
बरोबर.
तर ह्या दोन्ही गोष्टींमध्ये भांगरे कुटुंबीय त्यांच्या मागच्या इलेक्शनमध्ये प्रचंड सोबत होतं, सोबत होण्यापेक्षा त्यांच्या पुढे अग्रेसर होतं त्यांना निवडून आणण्यासाठी, असं त्या दोन्ही मेसेजमधून म्हणजे सांगण्यात आलं आहे. तर याबद्दल आता 5 वर्ष होत आलेत ह्या सगळ्या गोष्टींना आणि 5 वर्षामध्ये अशी कोणती गोष्ट झाली की ज्यांनी इलेक्शनला एवढा सपोर्ट केला आज त्यांच्याच विरोधात आमदार किरण लहामटे हे बोलत आहे, अशी कोणती गोष्ट झाली ज्यामुळे आज ही वेळ आली आहे?
काहीच झालेलं नाही. ज्या पक्षावर निष्ठा आणि विचार ठेवला तो पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता. भांगरे साहेब त्याच्यामध्येच होते, ते त्याच्यामध्ये होते. भांगरे साहेब आज दुर्दैवानं आपल्यामध्ये नाहीत, परंतु अमितजी भांगरे असतील, सुनीताताई भांगरे असतील, आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आम्ही निष्ठेनं, तत्वानं, विचारानं पवार साहेबांबरोबर आहोत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून आहोत. आम्ही जिथे आहोत तिथेच आहोत. पक्षाला सोडून तुम्ही गेला आहात. ज्या पक्षानं तुम्हाला मतं दिली, ज्या पक्षानं तुम्हाला निवडून दिलं, त्याच पक्षाशी तुम्ही अशा प्रकारची प्रतारणा करणं ते तुम्हीच एकदा तपासून पाहिलं पाहिजे. आणि दुसरा मुद्दा, अकोले तालुक्यातल्या तमाम जनतेला हे ठाऊक आहे, लोकांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, लोकांनी स्वतः त्याच्यात पुढाकार घेतलेला आहे. भांगरे साहेबांनी हाक दिली आणि सगळ्या लोकांनी समर्थन केलं परिवर्तनासाठी तनमनधनानं. त्यामुळे हे काही आश्चर्याची गोष्ट नाही, हे सर्वश्रुत आहे, हे सगळ्या लोकांना माहीत आहे.
सगळे लोक त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करत होते, भागीदारी करत होते. आणि दुसरा मुद्दा, तुम्ही जे सांगतायत की त्याच्यामध्ये जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये अनेक लोक त्यांना मदत करतायत, ही साहजिक गोष्ट आहे. आम्ही पण केलेली, आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेली, पण गावोगाव जात होतो, लोकांनी उत्स्फूर्तपणे त्याच्यामध्ये या तालुक्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये परिवर्तन झालं पाहिजे, एक दीर्घकाल चाललेली सत्ता ही गेली पाहिजे, अशा प्रकारच्या भावनेतून लोकांनी मतदान केलेलं आहे. त्याच्यासाठी वाटेल तर स्वतःच्या कुवतीनुसार लोकांनी त्याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. अनेक प्रकारची आर्थिक मदत आपण तुम्हालाही ठाऊक आहे की लोकांनी प्रत्येक गावोगावी जाऊन मदत त्याच्यामध्ये पैसे टाकलेले.
त्यांनी त्या पद्धतीने
आणि ज्या पद्धतीनं भांगरे साहेबांनी ही सगळी निवडणूक हातात घेतली, फार मोठ्या मनानं स्वतःची माघारी घेतली, ज्या माणसानं 40 वर्ष संघर्ष केला त्या माणसानं थांबून घेतलं की ज्या माणसाला वाटत होतं की कोणत्याही भावामध्ये परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, आणि मग हे परिवर्तन व्हावं म्हणून पवार साहेबांच्या एका शब्दावर, पवार अजितदादांच्या त्यावेळच्या एका शब्दावर विश्वास ठेवला आणि माघार घेतली, थांबून घेतलं आणि या तालुक्यामध्ये परिवर्तन झाले पाहिजे हे एका मुद्द्यावर त्यांनी त्याच्यामध्ये स्वतः झोकून दिलं आणि वाटेल तेवढं श्रम घेऊन, मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन, कष्ट घेऊन ही निवडणूक जिंकून दाखवली. त्यामुळं हा खरा विजय भांगरे साहेबांचा आहे, हा खरा विजय पवार साहेबांचा आहे, या तालुक्यातल्या तमाम जनतेचा होता, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता. हे विसरता कामा नये. आणि असं जर विसरणारे लोक असतील तर त्याला आमचाही नाईलाज आहे.
त्यांना जनता.
शेवटी जनता ठरवणारच आहे, जनता कोणाला धडा शिकवणार आहे. 2024 काय फार लांब नाही, दूध का दूध आणि पाणी का पाणी हे डोळ्यासमोर होणारच आहे. त्यामुळं थोडीशी वाट सगळ्यांनीच पाहावी आणि जनता ठरवेल काय करायचे तो निर्णय.